सर्वांना नमस्कार, गुड मॉर्निंग. नेहमीच माझ्या दिवसाची सुरुवात अशा काही ऑनलाईन कामाने होते. जास्तीत जास्त मी ऑनलाईन वर्क करते आणि अर्निंगही ऑनलाईन असते. त्यामुळे मला सकाळी उठल्याबरोबर पहिले काहीतरी ऑनलाईन सेशन वगैरे अटेंड करावे लागते आणि त्यानंतरच माझ्या दिवसभराचा प्लॅनिंग मला करावा लागतो. मी खूप सारे ऑनलाईन वर्क करते. त्यानंतर सुरू होते माझी दुपार. या दुपारच्या दरम्यान मी सेशन वगैरे आटपून स्वयंपाक वगैरे आणि घरातील सर्व कामे आवरून घेते. दुपारी मुलांसाठी केक आणला होता. लहान मुलांना केक खूप आवडतो. माझ्याकडे चार चार लेकरं आहेत. एक एक वेगळ्या वेगळ्या पद्धतीचा आहे. सर्वात छोटं कार्टून ना खूप भारी आहे. खूप मजा येते याच्यासोबत टाईम घालवताना. आणि संध्याकाळी मी बनवली होती खिचडी, कारण मी दिवसभर काही ना काहीतरी ऑनलाईन काम करत होते. मग मला वेळ मिळाला नाही. मुलांना खूप भूक लागली होती. संध्याकाळचे 6 ते 7 वाजत आले होते. म्हटलं चला आता आपण ना खिचडी टाकूयात. आणि मग मस्त खिचडी तयार केली. मुलांना छान खिचडी एन्जॉय करायला दिली. आणि हो, दुपारी जेव्हा मुलं केक खात होते ना, तेव्हा कुत्र्याची जी काही पिल्ले आहेत माझ्याकडे ना, ती खूप भारी अशी खेळत होती. माझ्या लेकरांना ना कुत्र्याची पिल्ले, मांजराची पिल्ले खूप आवडतात. कुत्रे, मांजर हे त्यांचं ना फेवरेट खेळणं आहे. म्हणजे ते त्यांना हात वगैरे असं लावत नाहीत, पण ते छान एन्जॉय करतात. तर या ठिकाणी ना एक कुत्र्याचं पिल्लू मस्त असं गमिल्यामध्ये बसून भाकरी खात होतं. ते आत्ता नुकतेच खायला शिकलेले आहेत. कधी-कधी बिस्किट खातात, कधी-कधी भाकरी खातात. जे आपण टाकू ते खातात आणि नुकतेच ते खायला शिकल्यामुळे त्यांना खाण्यामध्ये ना खूप मजा वाटते. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ज्या याच्यामध्ये टाकलेलं आहे ना, त्याच्यात मस्त असं बसून खायला त्यांना खूप आवडतं. आणि या घमेल्यामध्ये बसण्यासाठी त्यांचे खूप भांडण पण होतात. इथे त्यांची आई बसलेली आहे, पण त्यांना आईचं एवढं काही घेणं-देणं नसतं. संध्याकाळ झाली की ते त्यांच्या घरामध्ये आपोआप जातात. तर याप्रमाणे माझा आजचा दिवस होता आणि तो असा संपला. माझ्यासोबतच एका ताईंने त्यांचं ऑनलाईन वर्क जे आहे ना ते स्टार्ट केलं होतं आणि आज त्यांना त्यांचं फर्स्ट पेमेंट जे आहे ना ते रिसीव्ह झालं होतं. नंतर आम्ही मैत्रिणींनी कुणी कुणी काय काय काम केले त्याचा थोडासा आढावा घेतला. ज्यांना कोणाला ऑनलाईन वर्क करायचं आहे घरी बसून, त्यांनी प्लीज मला कमेंटमध्ये मेसेज करा. मी तुम्हाला वर्क जे आहे ते नक्की सांगण्याचा प्रयत्न करेल. चला तर मग धन्यवाद. आजचा व्लॉग पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.